नमस्कार मित्रांनो. मित्रो, मध्यरात्रीची वेळ. राजू व संजय हे दोघं मित्र आपल्या रिक्षाने बहादरपूर ते अंमळनेर असे वापस येत होते. आता राजू आणि संजय हे दोघं मित्र संध्याकाळी आठ साडेआठ वाजता त्याचे एक मित्र भेटला बहादरपूरला राहणारा, त्याचं नाव विनय. विनय म्हणाला की मला बरंचसं सामान, काही किराणा घरी न्यायचं आहे, तुम्ही मला पोचून दिलं तर बरं होईल. चला मित्रच आहे, आता हे फक्त गावातच ट्रिप मारणार आहे. परंतु मित्रासाठी त्यांनी मित्राच्या किराणा वगैरे काही इतर वस्तू होत्या त्या सर्व रिक्षात टाकल्या आणि राजूची रिक्षा होती. मित्र, ज्या वेळेला राजू आणि संजय विनयच्या स किराणा वगैरे असं सामान घेऊन बहादरपूरला निघाले त्यावेळेला साडेआठ वाजले होते. विनयने लगेच घरी फोन करून सांगून दिलं की बाई माझ्या मित्रांना घेऊन येतो आहे, जेवणाची वगैरे व्यवस्था करून ठेवा. झालं, यांचं काही लक्ष नव्हतं की बाबा यांना काय यांना काय वाटलं की आपण सामान पोचू आणि लगेच निघून येऊ बा. सव्वा नऊ साडेनऊला ते बरोबर बहादरपूरला मित्राकडे पोचले. सर्व सामान वगैरे ठेवला. मित्राला सांगितलं, बघा आता साडेनऊ झालेलं, जेवण केल्याशिवाय जेवू नका, मी अगोदरच फोनवरती सांगितलं होतं घरी, स्वयंपाक वगैरे करून ठेवा. झाला. या दोघं मित्रांना मग थांबायला लागलं. ते म्हणाले नाही, कसं आहे, जेवण करायला थांबलं म्हणजे खूप उशीर होऊन जाईल. परंतु मित्रांनी काय ऐकलं नाही, नाही नाही फार दिवसातून तुम्ही आलेले आहेत, जेवण केल्याशिवाय मी जाऊ देणार नाही. बस दोघं मित्र थांबले. मस्त मग संध्याकाळी पिठलं भाकरी असं मस्त बेत होता. जेवण वगैरे केलं, गप्पा मारण्या मारत किती वाजले यांच्या लक्षातच आलं नाही. आणि एकदम त्यांना आठवण आले, अरे आपल्याला वापस जायचे रिक्षा घेऊन. संजय म्हणाला चला. लगेच तो दो दोघं निघायला लागले. मग विनय आणि त्याच्या घरच्या लोकांनी सांगितलं, बाबा आता रात्रीचे बारा वाजले आणि आता काय तुम्ही अंमळनेरला जातायत? नाही नाही, तुम्ही आता मुक्काम करा, सकाळी जा. त्यांना नाही नाही, दोघांनी ऐकलं नाही, आम्ही निघतो. मग त्यांनी त्यांना सल्ला दिला की बघा असं करा, आता इथून बहादरपूरवरून डायरेक्ट पारोळ्याला जा आणि पारोळा मार्गे तुम्ही अंमळनेरला निघून जा. पण दोघांनी ऐकले नाही, नाही नाही हा रस्तासुद्धा आता चांगला झाला आहे, डांबरी रस्ता आहे, काय भीती. विनयच्या घरच्या लोकांनी सांगितलं, बाबा रे रात्रीची वेळ आहे, अचानक तुमची रिक्षा वगैरे बंद पडली आणि ह्या रस्त्याला रात्री ट्रॅफिक नसतो आठ नऊ दहा जास्तीत जास्त दहापर्यंत, मग कोणीच राहत नाही. आणि जर तुमची रिक्षा बंद पडली तुमची फजिती होईल. आणि तसा हा मार्ग आहे ना काय चांगला नाही, भीतीदायक आहे. काय भीती, नेहमीच माहिती आहे, काही एवढी भीती नाही, काही चोर लुटारू काही येत नाही ना आमच्याजवळ काय आहे. सर्वांनी सांगितलं की तुम्ही पारोळा मार्गाने जा, पण नाही नाही फार फेऱ्यातून पडेल, आता बारा वाजले असेल काय अर्धा पाऊण तासाचं अंतर, आम्ही लगेच निघून जाऊ आणि रस्ता सुमसाम असल्यामुळे वेगाने निघून जाऊ आम्ही. तरी बाबा रे ज्या रस्त्यावर सुमसाम आहे परंतु झाडी वगैरे खूप आहे रस्त्यात, जरा सांभाळून जायचं. दोघांनी म्हटलं की बाबा का सांभाळायचं, अहो पौर्णिमा आहे, पौर्णिमेची रात्र आहे, टिपूर चांदणं पडलेलं आहे, काय चिंता करा, आम्ही बरोबर निघून जाऊ. बस मग ते फापोऱ्या मार्गेच निघालेत. बारा वाजले होते झाडाला, ते बहादरपूरवरून निघाले अंमळनेरला येण्यासाठी. बहादरपूरवरून ओलांडलं का लगेच बोरी नदीवर एक लहानसा पूल आहे, तो पूल ओलांडला का लगेच सीधं पुढे यायचं. मग फापोरे हिंगणे असं गावं लागतात आणि सीधा अंमळनेर, काही जास्त अंतर नाही. त्यांनी पूल ओलांडला, पुढे आले, टिपूर चांदणं पडलं होतं, इतकं छान वातावरण होतं, थंडीचे दिवस, थंडी वाजत होती. फापोऱ्याच्या रस्त्याला ते लागलेत. थोडंसं पुढे आले, तेवढ्यामध्ये काय झालं काय माहीत, त्यांची रिक्षा एकदम बंद पडली. ते विचार करू लागले, अरे काय झालं, रिक्षा तर चांगली, पेट्रोल वगैरे सर्व भरलेलं, कसं काय बंद पडली? पण ते जाऊ द्या, बघितलं, सर्व चेक केलं, लगेच रिक्षा सुरू होऊन गेली. रिक्षा तर सुरू झाली, दोघं बसले रिक्षात, पण पुढे चालता येतं रिक्षा पिकअपच घेत नव्हती, अगदी हळूवार चालत होती. बस एकदम हळूवार. अरे बापरे, इतकं हळूवार चालते, आता सव्वा बारा होऊन गेलेत, अरे बापरे इतकं हळूवार चालते, आपण अंमळनेरला केव्हा पोहोचू? राजू म्हणाला, अरे तिने बी आपण गेलो ना तरी अंमळनेरला पोहोचू, एवढं जे बा आपल्याला पंधरा मिनटं जास्त लागतील, काही एवढं अंतर आहे, जिथं अर्धा पाऊण तास लागणार आहे तिथं एक सव्वा तास लागेल. झालं, निघाली हळूहळू हळूहळू रिक्षा चालते. आजूबाजूला बघतोय टिपूर चांदणं पडलेलं, शांत वातावरण, कोणीच नाही. आणि हा रस्ता असा आहे की रात्रीच्या वेळेला कोणी जास्त वाहन वगैरे येत नाही, त्यांना कोणीच भेटलं नाही. पुढे आले, पुढे आल्यानंतर आता फा रस्त्याच्या कडेला एक बाई उभी होती. बापरे, एवढ्या रात्री ही बाई इथं काय करते? त्या बाईने लगेच रिक्षाला हात दिला. यांनी रिक्षा थांबवली. बापरे, पन्नास वर्षाची बाई असेल, हिरवगार लुगडं नेसलेली होती, लाल चोळी, वयस्कर बाई होती. आणि एकदम यांच्याकडे बघून हसली, भाऊ तुम्ही कुठे चाललेत? हे दोघं म्हणाले, आजीबाई आम्ही अंमळनेरला चाललो. मग ती म्हणाली, बाबा रे मला पण अंमळनेरला जायचे, तर मला घेऊन चालतात का? तुमचं काय रिक्षा भाडं वगैरे मी देऊन टाकीन. दोघं विचार करायला लागले, अहो आजीबाई इथं सुमसाम एरियात तुम्ही, गाव तर फार दूर आहे, तुम्ही इथं कसं का उभे? ती म्हणाली, मी इथंच राहते. कुठं? इथं शेतात? हो मी शेतात राहते इथं. यांना वाटलं ठीक आहे बा शेतात राहत असेल. तरी संजय म्हणाला, पण आजीबाई एवढ्या रात्री तुम्ही इथं आलेत आणि एवढ्या रात्री कसं का तुम्ही इथं आले आणि एवढ्या रात्री वाहन वगैरे मिळेल का? आता बघितलं किती वाजले, सव्वा बारा होऊन गेलेले. ते म्हणाले, हो मला सवय आहे अरे बाबा, मी नेहमी इथं येते, कोणी ना कोणी भेटूनच जातो, एक मोटरसायकलवाला कोणी रिक्षावाला, चालेल बरं झालं रिक्षा भेटली, मला तुम्ही पोचून द्या अंमळनेरला, रुपजीनगरजवळ सोडून द्या बस. मग हे म्हणाले, तू काय रुपजीनगरमध्ये राहते का? हो मी रुपजीनगरमध्ये राहते, मला तिथपर्यंत सोडून द्या. झालं. मग तिला रिक्षात बसवलं. मग यांनी सांगितलं, आजीबाई रिक्षा मात्र हळू चालेल बरं का, आमची रिक्षा खराब झालेली. तिनं चालेल, मला माहिती आहे खराब आहे तर खराब तर खराब, मला पोचवलं म्हणजे झालं. दोघांनी एकदम आश्चर्याने एकमेकांकडे पाहिलं. संजय म्हणाला, राजू हिला कसं समजलं आपली रिक्षा खराब झालेली आहे?
ती आजीबाई हसली, म्हणाले बाबा रे तुमची रिक्षा हळूहळू हळू येत होती तेव्हा मी समजून गेली की तुमची रिक्षा खराब आहे. खराब तर खराब, काय आपल्याला अंमळनेर पोचायचं झालं, आपल्या ठिकाणावर पोचलं म्हणजे संपलं, मी पोचीन बरोबर, मी तुम्हाला बरोबर पोचून देईन. बापरे, राजू म्हणाला, राजूने एकदम रिक्षा थांबवली. आजीबाई अहो आम्ही तुम्हाला रिक्षा नाही पोचवणार, तू कसं का आम्हाला पोचवशील? ती फक्त हसली. अरे बाबा पोरांनो चला रिक्षा तर सुरू करा, काय तुम्ही एवढे बडबड करतात. मग संजय म्हणाला जाऊ दे रे, आपल्याला काय करायचं हे जाऊ दे, बसू द्या. मग संजय मागे बसला होता ना, तो पटकन पुढे येऊन राजूजवळ बसला. ती आजीबाई एकटी मागे बसली, हे दोघं पुढे बसले. राजू रिक्षा चालवतोय, बाजूला संजय, मस्त चालते रिक्षा, हळूवार रिक्षा चालते, आजूबाजूला टिपूर चांदणी, इतकं शांत वातावरण. मग संजय म्हणाला बरं झालं आजीबाई आम्ही आमची रिक्षा भेटली, नाही तर तुम्ही कसं काय पोचलेस त्या अंमळनेरला, आणि असं काय अर्जंट काम आहे? त्यानं माझं काय आहे, रुपजीनगरला मी राहते आणि इथं पण माझं आमच्या शेतामध्ये घर आहे. कमाल आहे. आणि काय आहे, मी नेहमीच जाते, मला काही भीती वाटत नाही. फाफुरा लागला, फाफुरा लागल्यानंतर त्यांची रिक्षा चालते. ते एका झाडाखाली दोन माणसं उभी होते, म्हातारी माणसं होते, आणि यांची हळूहळू रिक्षा चालते. त्या दोघं म्हाताऱ्यांनी हात दिला. राजूने लगेच रिक्षा थांबवली. काय बाबा कुठं जायचं, अंमळनेर जायचं आहे का? तर बाबा अंमळनेर नाही जायचं, पण तुमची रिक्षा इतकी हळूहळू का चालते? मग यांनी सांगितलं की आमच्या रिक्षाला काय झालं कोणास ठाऊक बा, मग असं करा नाही तिथं थांबून जा, पुढे जाऊ नका. तर अरे बाबा पुढे जाऊ नका म्हणता, इथं थांबून कोणाकडे थांबू, अहो आमच्याकडे थांबा आपण, आता कसं आहे माहिती का, आता साडेबारा होऊन गेलेले आणि एवढ्या रात्री कुठे जाता तुम्ही, आणि रिक्षा पण हळू चालते, पुढे रस्त्यावरती बंद पडली तर. मग संजय म्हणाला बाबा रिक्षा बंद पडली ना, आम्ही पैदल अंमळनेर निघून जाऊ, रिक्षा इथं सोडून देऊ रस्त्यात, कारण अंमळनेर किती दूर इथून. मग ते म्हणाले की ठीक आहे बाबा, तुम्ही ऐकत नसेल तर जा बा, काय करणार. आणि राजू म्हणाला आणि आमच्या रिक्षात की नाही आजीबाई बसलेले यांना सोडायचे ना रुपजीनगरला. हां, दोघं म्हाताऱ्याने आश्चर्याने मग मागे बघितलं, ढुंकून बघितलं, अरे तो ना काय कमाल करता, रिक्षात कोण बसलं, कोणीच बसलं नाही मागे, खाली तुमची रिक्षा. आता यांनी चमकून मागे पाहिलं, ते आजीबाई मस्त बसली होती, हसली यांच्याकडे बघून, डोळे मोठाले टपोरे डोळे एकदम मोठाले ना हसलं. ते म्हणाले काय आजोबा अहो तुम्हाला ते आजी दिसत नाही का, कमाल आहे तुम्हाला काही दिसत नाही. मग दोघं म्हातारे होणार रे बाबा रे तुमची रिक्षा चालते हळूहळू हळू, तुम्हाला पण जास्त झालेली आणि तुमच्या रिक्षाला बी जास्त झालेली असे वाटतं, अहो मागे कोणीच नाही आणि तुम्ही काय. मग दुसरं म्हातारा होणार जाऊ दे बाबा दोघं फुलदारू पिलेले असतील आणि म्हणून त्यांना असे भास होता की मागे बाई बसले, कशाची बाईन वगैरे. हे दोघं आश्चर्यानं पाहायला आले. मग राजू म्हणाले बाबा आम्ही नाही, तुम्ही दारू पिलेलं असाल, तुम्हाला काही दिसत नाही का एवढी मोठी बाई. मग संजू म्हणाला जाऊ दे बाबा जे ते चल चल रिक्षा काढ, काय तर वेळ होतोय आपल्याला बस. मग राजूने परत रिक्षा सुरू केली आणि पुढे निघाले. ते दोघं म्हातारे विचार करू लागले, हे कमाल आहे, रिक्षात कोणी नाही, कसं काय असे म्हणताय. मग दुसरा म्हणाला जाऊ दे रे बाबा, दारू नशेत असतील ते म्हणून त्यांना तसे भास होत आहे. झालं, रिक्षा पुढे आली.
पुढे आल्यावर ते दोघं विचार करा, कमाल आहे, त्या कसं काय दिसलं नाही. आजीबाई मागून असली. आजीबाई म्हणाली, तुम्हाला काय करायचं रे, हे बा रस्त्यावर असे अनेक प्रकारचे लोक भेटतात, काही लक्ष द्यायचे नाही, चालू तुम्ही रिक्षा चालवा, जोरात पळवा. आता जोरात पळवा तर रिक्षा पळतच नव्हती, रिक्षा स्पीडच घेत नव्हती. मग चला हळूवार का असे ना चालते रिक्षा. थोडंसं पुढे आले, तेवढ्यात रस्त्याच्या बाजूला टिपूर चांदण्या त्यांनी पाहिलं. एक चाळीस पन्नास वर्षाचीच बाई असेल, तिच्या डोक्यावर एवढं मोठं गवताचं ओझं होतं आणि ती तुरु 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 चालली होती. अरे एवढ्या रात्री, संजय म्हणाले, बापरे एवढ्या रात्री गवत काप घेऊन चालले. अरे बाबा दिवसभर लोक हे बाया असतात ना शेताच्या बांधावरचे गवत कापता आणि गवत विकला अमळनेरला येतात आणि एवढ्या रात्री चालतंय. आजीबाई म्हणाली, अरे बाबा रात्रंदिवस काम करणाऱ्याला काय आहे, रात्रंदिवस ज्याच्या अंगात काम आहे ना तो रात्रंदिवस कामच करील. बस ह्या हळूहळू ते बाई बाजूने चालली होती, त्या बाईने वळून पाहिलं, काळी भोर बाई, पन्नाशीच्या आतली ती पण तगडी बाई होती आणि डोक्यावर एवढं मोठं ओझं. आश्चर्य वाटलं. राजून आलं, बघ एवढं मोठं ओझं घेऊन ही बाई चालते. तेवढ्यामध्ये आजीबाईने हाक मारली, ओ सुमन, ओ सुमन, थांब थांब, अरे ये ये रिक्षात बस, असं म्हटलं तिने. गवताची ओझं कुठे टाकू, टाक ना वरती, रिक्षाच्या वरती टप्पर ठेव. बापरे, राजू आणि संजय एकदम विचार करा, त्यांनी मात्र रिक्षा हळूहळू चालू होती पण थांबवली नाही, अगदी दहाच्या स्पीडने चालते रिक्षा. ते म्हणते नाही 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 नाही, गवताचे ओझं आमच्या रिक्षाच्या टप्पर टाकू नको. पण तेवढ्यामध्ये ते चालता चालता त्या बाईने पटकन अलगद ते ओझं ठेवून दिलं रिक्षाच्या टपवर. अरे यांना आश्चर्य, आणि पटकन चालत्या रिक्षात बसून गेली. कमाले, वेग इतका बी कमी नव्हता की वयस्कर बाई पटकन चालत्या रिक्षात बसील. दोघं आश्चर्याने विचार करू लागले, दोघांनी एकमेकांकडे पाहिला. संजू म्हणाला, संजू काहीतरी गडबड वाटते. संजू काय गडबड? हा ना केवढं आश्चर्य, चालत्या रिक्षात ते बसून गेलेत. मग ते आजी म्हणाले, बघ आम्हाला मरीआईपर्यंत पोचून द्या, मरीआईच्या मंदिरापर्यंत, हे गवताचे ओझं वरती ठेवून देईल. कमाले, यांना वाटलं ठीक आहे, मरीआईच्या जवळ बरीच वस्ती, बस दोघं मागे बसलेल्या, दोघं मस्त गप्पा करतायत, अहिराणी भाषेत गप्पा करत होते. हे विचार जाऊ द्या, दोघं मैत्रिणी असतील, भेटले एकमेकांना गप्पा करू द्या. संजय म्हणाला तरी, राजू अरे एवढ्या रात्री गवत कापून जाते बाई. राजू म्हणाला, अरे बाबा आता सकाळी ती अमळनेरला जाईल गवत विकायला, आता रात्री कापून घ्या, त्याला उशीर झाला अशी निघाला निघाला म्हणून एवढा उशीर, साडेबारा फोन होत आहे आता, आणि गाडी हळूहळू हळूहळू रिक्षा चालते. बस आली रिक्षा हळूहळू हळू पुढे आली. पुढे लगेच हिंगणं म्हणून एक गाव आहे, ते हिंगणं गाव ओलांडलं. थोडीशी पुढे चालते रिक्षा, पुढे चालताना आता अमळनेरच्या लाईट वगैरे दुरून दिसायला लागलेत. रिक्षा चालते, अजून आरशात पाहिलं तर मागे कोणीच नव्हते. हो बापरे, पटकन मागे उडून पाहिले आणि एकदम त्याला आश्चर्याचा धक्काच भरला. दोघं ज्या बाया बसलेल्या होत्या, ती हिरवं लुगडं नेसलेली आणि दुसरी ही जी बाई होती गवताची, तिचं लाल लुगडं होतं.
ते दोघं एकदम पंचवीस ते तीस वर्षाच्या तरुणी दिसल्या, काळ्याकुट्ट एकदम. बापरे, टप्परे पांढरा सफेद डोळे चमकत होते. तो थरथर कापायला लागला. आता रिक्षा अगदी हळूहळू त्याने एकदम रिक्षाचे स्पीड वाढवायचा प्रयत्न केला, पण काहीच नाही. मागे आरशातून बघतो तर दिसत नाही आणि मागे ओढून पाहिलं तर दिसत आहे. तो संजूच्या कानात हळूच बोलला, संजू काहीतरी गडबडी, अरे बघ मागे बघितलं का, तरुण बाया, आपण तर म्हाताऱ्या बायांना रिक्षात बसलं बसवलं होतं. संजूला, अरे बाबा आपण एकाच म्हातारीला रिक्षात बसवलं होतं, ती गवताची ओझेवाली ना ती बळजबरीने रिक्षात बसून गेली चालत्या रिक्षात. हा तेच ना तेच म्हणतोय, बघ मागे ओढून बघ. हळूच कानात खुस बसला. त्या दोघं बायांना काय खुस बसतायत, मनमोकळे बोला ना रे. मग संजयने मागे ओढून पाहिला आणि संजयला सुद्धा एकदम आश्चर्याचा धक्का बसला की बापरे, या तर पंचवीस ते तीस वर्षाच्या बाया दोघं, कमाल आहे. आपण त्या अगोदर बसवलो होतो तिथं म्हातारी होती पन्नास वर्षाची, गवताची ओझे घेऊन जाणारी बाई एखाद्या वेळ तरुण असू शकते. ती पोर चांदणं पडलेलं आहे डोक्यावरती गवताची ओझे, आपण नीट चेहरा पाहिला नाही. रिक्षाच्या लाईट चालू होतं म्हटलं आपण, तोही बी थरथर कापायला लागला. आता काय करायचं? संजयला, राजू काही हो, पण रिक्षा आता थांबवायची नाही. तो असं म्हणतो तेवढा थोडंसं पुढे आलं, तेवढ्या रिक्षा एकदम गपकन बंद पडली. बापरे, संजयला काय करायचं? राजूनं खाली उतरून रिक्षा बघावं लागेल, उठ उठ उतर. ते दोघं खाली उतरले. तेवढ्यामध्ये तिथं दोघं बाया बाजूला उतरले, एकदम तरुण बाया. त्या म्हणाल्या, पोरांनो अरे रिक्षा काय तुमची दुरुस्त होणार नाही, चला चला, किती टिप्पूर चांदणं पडले, आपण मस्त नदीत जाऊ, मस्तपैकी फिरू, काय चांदण्याचा आनंद घेऊ. बापरे, आता संजू आणि राजूच्या दोघांच्या अंगावर एकदम काटे आले. ते म्हणायचे, अरे नाही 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 असं नाही, आम्ही रिक्षा दुरुस्त करतो. त्या दोघं हसल्या, अरे रिक्षा दुरुस्त होणार नाही, चला चला आमच्याबरोबर फिरू. आता हे संजू आणि आणि राजू हे दोघं तिशीचे होते, तरुण होते, एकदम घाबरलेत. बापरे, ह्या बाया असं काय म्हणतायत. तेवढ्यात दोघांनी त्यांचा हात पकडला, एकाने संजूचा हात पकडला, एकाने राजूच्या हात. अरे काय कमाल करता, अरे तरुण आहेत तुम्ही, आम्ही तरुण आहेत, चला चला आपण नदीत मस्तपैकी फिरू, मजा करू. ओ बापरे, दोघांना एकदम दरदरून घाम फुटला, दोघांना अंगावर काटे आले. अगोदरच थंडीचे दिवस, थंडी खूप पडलेली होती, थंडी तर वाजत होती, पण यांनी दोघांनी यांचा हात पकडताच दोघांना एकदम घाम सुटला. ते म्हणजे नाही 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 असं नाही करायचं ताई, ताई तुम्ही मावशी, ताई तुम्ही बसा, तुम्ही रिक्षात बसा, आम्ही रिक्षा दुरुस्त करतो आणि आपण तुम्हाला अमळनेरला पोहोचवतो ना. अमळनेर काय तर जवळ तर राहिलेलं आहे. दोघं एकदम खडखडून असल्यात. ते म्हणाल्या, पोरांनो अरे काही चिंता करता, रिक्षा तुमची दुरुस्तच होणार नाही, आपण मस्तपैकी नदीमध्ये फिरू चांदण्या रात्री रात्रीत. बापरे, आता बोरिंग नदीचं पात्र म्हणजे हिवाळा लागला का पात्र एकदम कोरडं असतो, थोडंफार पाणी होतं, बांधारा वगैरे पुढे बंधारे असल्यामुळे थोडंफार पाणी होतं आणि बाकीचे वाळवंट मस्त. तेव्हा बघा टिपूर चांदणे, काय सुंदर वातावरण, आपण मस्त वाळवंटात फिरू, नदीच्या वाळवंटात. बापरे, दोघांना गयावया करून आमचा हात सोडा, आमचा हात, पण त्यांनी हात सोडला नाही. मग तेवढ्यामध्ये संजय, थांबा थांबा, आम्हाला जे रिक्षाचं ते ते व्यवस्थित ठेवू द्या बस. त्यांनी राजूचा हात सोडला, राजूचा हात सोडला, संजूचा बी हात सोडला. दोघांनी ते रिक्षाचं जे सीट ठेवलेलं उघडं केलं होतं इंजिन चेक करायला, ते फटकन बंद केलं आणि दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, इशारा. राजू म्हणाला, संजू पळ. आणि काय दुसऱ्या क्षणी ते दोघं पळायला लागले. ते पळायला लागताच त्यांच्या मागे ते दोघं बाया, बापरे, हे जीव घेऊन पडताय. राजू म्हणाला, अरे संजू घाबरायचे नाही, संजू आजी थांबायचे नाही, पळतच राहा, आता म्हणरे परत पळायचे. बापरे, हे काही हे भुताटकी भुताटकी, बापरे. दोघं थरथर कापत होते आणि तसेच पडत होते. नशीब दोघांच्या पायात बूट होते, त्याच्यामुळे त्यांना व्यवस्थित पडतात होतं. मग पडता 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 इतके थकले, एकमेकांच्या हात धरून पडायला लागले. अरे बापरे, पडू बिडू नको बरं खाली. मागे ओढून बघितलं, कोणीच नाही. त्यांना थोडंसं असं वाटलं. मग ते हळूहळू चालायला लागले, पाय उचलले जात नव्हते, थरथर थरथर कापत होते. कोणतं तरुणी आणि आपल्याला म्हणतात नदीत फिरायला चला, मौज मौज करू, बापरे. ते असे म्हणतात. तेवढ्यात समोर रुपजीनगरचे लाईट दिसायला लागले. तर नाही असं वाटलं, चला हळूहळू आपण जाऊ. आणि अचानक दचकले ना, समोर ते दोन्ही हजार ते परत हसायला लागल्या. अरे कुठं पडून चालले, बस दोघं रस्ते हळू आता. आणि यांना काय करा, मागे पळायचे का पुढे पळायचे, कुठेही पळायला तर हे सोडणार नाही. मग लगेच संजूला आठवलं, हे बघ राजू, जोरात ओरड, जय श्रीराम जय हनुमान, जय श्रीराम जय हनुमान. काय राजू आणि संजू दो दोघं जोरजोराने ओरडायला लागले, जय श्रीराम जय हनुमान. त्यांना दुसरं काही येतच नव्हतं, फक्त देवाचं नाव घ्यायला लागले. आणि काय देवाचं नाव घेत आणि पळ, यांना घाबरायचे नाही. पण त्यांनी त्या दोघांना पकडण्याचा प्रयत्न केला, यांच्या अंगाला हात लावला नाही, दोघांच्या मधून हे दोघं पळाले. पडता पडता पुढे पडता ते मागून हाक मारताय, अरे थांबा रे, अरे पोरांना थांबा रे, काय तुम्ही कुठं पडताय. बस यांच्या पाठीमागे फक्त पंधरा फुटाच्या अंतरावर ते दोघं मागे वळून वळून पाहता. दोघांनी एकमेकांच्या हात धरला. संजय म्हणाले, हे बघ राजू, फक्त जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान म्हणत राहा बस. आणि दोघं दोघं जोरजोराने देवाचं नाव घेत घेत भाव पळत सुटले, पळत सुटले. रुपजीनगर आला, रुपजीनगर आलं. कुत्रे यांना पडताय म्हणून कुत्रे भुंकायला लागले, यांच्या मागे सुटले. मग राजू एकदम थांबला, दगड वगैरे उचलला, त्यांना मारतो. बघता ते मागे दोघं बाया पडत आहे. अरे बापरे. संजय म्हणाला, राजू तरुण येत आहेत दोघं आणि पळत येत आहे, आपण विचारच करू नको, पळ. बस दोघं पळत सुटले. कसं तरी धापा टाकत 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 एक तर मरे आली आणि पंचमुखी महादेव मंदिर, बस ते ओलांडलं.
पुढे येऊन घामाघूम त्यांच्या इतके पाय लटलट कापत होते. मागे वळून पाहिलं, रस्ते सुमसाम होतं. आजूबाजूची वस्ती सर्व बाहेर ढाराढूर झोपलेले होते लोक घरात. थंडीचे दिवस, कोणी बाहेर नव्हतं, काही बैल सुमसाम सर्व वातावरण. इथं मात्र एकही कुत्रं भुंकलं नाही. मागे वळून पाहिलं, त्या बाया काही दिसलं नाही. ते म्हणजे बाबा रे, एकदाच्या आपण पोचलो ना, हेच भाग्य. काय होतं ते, ते दोन बाया थरथर कापत उभे होते. आता पायात त्यांना त्राणच नव्हतं. यांनी पाहिलं मोबाईलच्या ह्याच्यात एक वाजलेला, आता काय करायचं, तर आता काहीच नाही, आता सीधा आपण घरी जाऊ, घरी जाऊ झोपू आणि सकाळी उठल्यावर जाऊ आणि रिक्षाच्या हालत काय बघू बा. बस तसेच आलेत, एकदाच्या घरी पोचले. रात्रभर दोघांना झोप आली आणि सकाळी उठले. संजयने मोटरसायकल काढली आणि दोघं मोटरसायकलने तिथं गेलो. ती रिक्षा रस्त्याच्या बाजूला मस्त उभी होती, तिच्यावरती गवताचे वजन होतं, काही न शांतपणे रिक्षा उभी होती. बस राजूने लगेच रिक्षा सुरू केली आणि सीधा घरी पोचले. एकदाच्या अमळनेरला ते पोचले. त्यांनी ठरवलं की बा रात्रीच्या वेळेला खरंच गावाच्या बाहेर जायचंच नाही, फार वाईट असतो, नशीब आपण वाचलो. राज संजय म्हणाला, अरे बाबा आपण वाचलो म्हणजे जय श्रीराम जय हनुमान म्हटलं, देवाच्या कृपेने आपण वाचलो बाबा, श्रीरामाच्या कृपेने हनुमंताच्या कृपेने आपण वाचलो. हे आता राजूची रिक्षा होती, संजय त्याचे मित्र होता, संजयची रिक्षा नव्हती, तो बाहेर कामधंदे करायचा. राजूला त्याने सांगितलं, राजू आता सांभाळून रात्रीच्या वेळेला गावाच्या बाहेर रिक्षा न्यायची नाही बाबा, नऊ वाजला नऊ वाजले का सर घरी यायचं बस. त्या दिवसापासून राजूने कधीही नऊ नंतर रिक गावातसुद्धा रिक्षा चालवणं सोडून दिलं. बरं तर मित्रांनो, आजपर्यंत एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.